ChimnyaGoshti. andhanchi sankhya. एक दिवस akbarने Birbal ला विचारले, Birbal, पूर्ण विश्वात कोणाची संख्या अधिक आहे? जे लोक बघू शकतात त्यांची की जे अंध आहेत त्यांची? Birbal बोलला, महाराज, या वेळेला आपल्या प्रश्नाचे उत्तर देणे मला शक्य नाही, परंतु मला पूर्ण विश्वास आहे की बघू शकणाऱ्यांपेक्षा andhanchi sankhya अधिक असेल. akbarने Birbal ला सांगितले, तुला तुझे म्हणणे सिद्ध करावे लागेल. Birbal ने हसत हसत akbarचे आव्हान स्वीकारले. दुसऱ्या दिवशी Birbal बाजाराच्या मधोमध एक न विणलेली लाकडी खाट घेऊन बसला आणि ती विणायला सुरुवात केली. आजूबाजूला दोन माणसं कागद व पेन घेऊन बसली होती. इथे काय होत आहे हे बघण्यासाठी थोड्या वेळात तिथे गर्दी जमू लागली. तिथे उपस्थित असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने Birbal ला एक प्रश्न विचारला, Birbal, तुम्ही हे काय करत आहात? Birbal च्या दोन्ही बाजूला बसलेले माणसं असा प्रश्न विचारणाऱ्यांचे नाव विचारून ते लिहित होते. जेव्हा akbarला ही गोष्ट समजली की Birbal भर रस्त्यात खाट विणत आहे, तेव्हा लगेच akbarही तिथे पोहोचला व त्यानेही तोच प्रश्न विचारला, हे तू काय करत आहेस? akbarच्या प्रश्नाचे काहीही उत्तर न देता Birbal ने आपल्या बाजूला बसलेल्या एकाला बादशाह akbarचे नाव लिहिण्यास सांगितले. तेव्हा akbarने त्या माणसाच्या हातातील कागदाचा गठ्ठा घेतला. त्यावर लिहिलेले होते अंध लोकांची यादी. akbarने Birbal ला विचारले, या यादीत माझे नाव का लिहिले आहे? Birbal बोलला, महाराज, आपण बघितले की मी खाट विणत आहे, तरी पण तुम्ही मला प्रश्न केला की मी काय करत आहे. akbarने बघितले की बघू शकणाऱ्या लोकांच्या यादीत एकही नाव नव्हते. या उलट अंध लोकांची यादी पूर्ण भरलेली होती. Birbal बोलला, महाराज, आता तर तुम्ही माझ्या बोलण्याशी सहमत असाल की विश्वात अंधांची संख्या जास्त आहे. Birbal च्या या चतुराईवर akbarने स्मित हास्य केले.